स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Facilitator आशा. तर आज मी तुम्हाला देणार आहे गुड news. गुड news अशी की जे केंद्राचं मानधन थकीत झालेलं होतं, तर ते मानधन तुम्हाला मिळणार आहे या 4-5 दिवसामध्ये, कारण त्याचं पत्र पडलेलं आहे आणि निधीसुद्धा आलेला आहे. तर सर्वांना वाट होती की ताई मानधन कधी येणार, मॅडम मानधन कधी येणार. तर त्याची अपेक्षा जे काय म्हणजे त्याला प्रतीक्षा आहे, तर ते संपलेली आहे आणि तुमचं मानधन आलेलं आहे. 7 जुलैच्या तारखेमध्ये ते पत्र निघालेलं आहे आणि तुमच्या जिल्ह्याला ते मानधन आणि पत्र पोचलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी जे हे प्रत दाखवते तुम्हाला, तर कालच्या तारखेमधली आहे ती, 7 तारखेमधली. आणि 8 आपण बघत आहे की आज आपली जे मानधनाची जी मागणी आहे तर ते सुटलेली आहे. त्यांनी जो मानधनाचा पैसा आहे तर तो मला वाटते महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आहे त्वरित, कारण की आपला त्यांना संपाची नोटीस गेलेली आहे. आपला संप जे आहे 9 जुलैला होणार आहे आणि जर आपलं मानधन मिळालं नाही तर अविरत चालू राहणार अशा प्रकारची नोटीस होती ती. तर त्याच्यामुळेच आपलं संपावर जाण्याच्या अगोदरच आपलं जे मानधनाचं जे पत्र आहे तर ते पडलेलं आहे ग्रुपवर आणि मी तुम्हाला पण ते टाकत आहे याच्यावरती, व्हिडिओवरती. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला तुमचा जो पैसा आहे फरवरीपासून, तर फरवरीपासून तो मिळालेला नाही आहे आणि जशी आपण संपाची हाक दिली तेव्हा लगेचच तो पैसा आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की हा पैसा फक्त आशांच्या मानधनासाठी, आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनासाठीच वापरण्यात यावा. इतर कोणत्याही योजनेसाठी हा पैसा जर दिला तर कारवाई करण्यात येईल, अशासुद्धा स्पष्ट स्पष्ट सूचना त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि सर्व जिल्ह्यामध्ये हा जो केंद्राचं मानधन आपलं अटकलेलं होतं फरवरीपासून, तर ते शासनाने पाठवलेलं आहे आणि ते लगेच आपला खात्यामध्ये पडून जाईल. तर हे सांगायसाठी मी आज तुम्हाला पत्र तर आहेच, मी पत्राची पोस्ट टाकलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, तरी पण ते पत्र पण वाचून घ्याल. यूट्यूब चॅनलवर मिळेल माझ्या Facilitator आशा, आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी मी टाकत आहे, जेणेकरून तुम्हाला म्हणजे माझ्या थ्रू माहीत झालं असं तुम्हाला म्हणजे चांगलं वाटतं तुम्हाला. मला माहिती आहे की मी जे तुम्हाला खबर सांगते आणि ते तुम्हाला चांगलं वाटते आणि ज्या काही खबर देते ते त्या ओरिजिनल आणि कुठल्याही फेक प्रकारच्या खबर नसतात, असं माझंसुद्धा मत आहे आणि तुमचंसुद्धा मत बनलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की ताई कधी फेक news देत नाही. ज्या काही news असतात तर त्या खरोखरच्या असतात आणि यांना सर्व गोष्टी माहिती असतात, अशा प्रकारचे आहे. आणि त्याचबरोबर जे आता म्हणजे केंद्राचं जो मानधन आलेलं आहे ते आपलं राज्यावरून आलेलं आहे, कसं आहे काय आहे, तर ते 11 तारखेच्या मीटिंगमध्ये त्याचं स्पष्टीकरण होईलच, काय आहे कसं आहे आणि कोणत्या प्रकारातून ते मानधन आपल्याला पडलेलं आहे, त्या प्रकारची शहानिशा होऊन जाईलच. तत्पूर्वी जे मानधन आलेलं आहे त्याची खुशी आणि सर्वांना जे काही तुम्ही कर्ज वगैरे घेतलं लोकांचं इथपर्यंत, म्हणजे 4-5 महिने कसं खायचं कसं जगायचं, तर ते कर्ज तुमचं मला वाटते ते सगळं फेडण्यातच चाललं जाते, कारण की एवढ्या दिवसापासूनचे जे पैसे आले नाही आहेत आणि त्याच्यावर आपण किती लोकांचे पैसे उचलतो, तर ते सर्व तुमचे <laughs> फिटणार अशी मी आशा करतो. आणि सर्व योग्य कामी आपला जो पैसा आहे उपयोगात आणा. मुलांच्या शाळा लागलेल्या आहे, त्यांच्या शाळेसाठी पैशाचा उपयोग करा आणि चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करा पैशाचा. तुमचे पैसे आलेले आहे, खूप दिवसाची वाट बघत होत्या तुम्ही आणि पत्र पडल्याबरोबर लगेच मला खूप खुशी झाली आणि मला असं वाटलं की मला तुम्हाला सांगायचं आहे आणि त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. नंतर संध्याकाळी रात्री 9 वाजता आपण लाईव्हमध्ये आहेच आहे एक विषय नवीन घेऊन, आहे की नाही. तर चला मग हे सांगायचं होतं.